सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 2 सप्टेंबर 2024ला पोळा, श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या आलेली आहे आणि याच दिवशी श्रावणातील पाचवा सोमवार, शेवटचा सोमवार देखील आलेला आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे. 2 सप्टेंबरला पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी ही अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि अमावस्या समाप्ती 3 सप्टेंबरला सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी. म्हणजे आपल्याला 2 सप्टेंबरला सोमवार रोजी दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या, श्रावण अमावस्या, पोळा सण साजरा करायचा आहे. श्रावण अमावस्या, दर्श अमावस्या अतिशय मोठा दिवस आणि महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी पाचवा सोमवार सुद्धा आलेला आहे. महिलांना जर असं लवकर उठायचं आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे खडं मीठ. कुठलीही अमावस्या राहू द्या, तुमच्या आंघोळीच्या पाण्यात किंवा घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं आहे, ते म्हणजे खडं मीठ टाकून आंघोळ करा. नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या आयुष्यात उरणार नाही. दर अमावस्येला नित्य नियम बनवून घ्या. अमावस्या, पौर्णिमा ह्या तिथी जरा जड तिथी असतात. काही ना काही वाईट म्हणजे कुणी आपल्याला त्रास देण्याची शक्यता असते. आपण चांगलं प्रगती करायला लागलो की कोणाच्या डोळ्यात खुपत असेल तर हा उपाय नक्की करत जा. खडं मीठ असं असतं की आयुष्यातील सगळी नकारात्मकता घालवण्याची प्रचंड ताकद या खड्या मिठामध्ये आहे. म्हणून दर्श अमावस्या आलेली आहे, पिठोरी अमावस्या नक्की प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या पाण्यात जरी टाकलं, पतिदेवांच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायचं, ते म्हणजे खडं मीठ टाकायचं आहे. या दिवशी लवकर उठायचं, घरदार स्वच्छ टापटीप करा आणि आंघोळीच्या पाण्यात खडं मीठ टाका आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याची सुद्धा हळद लेपन करून छान अशी पूजा करायचं आहे. घरदार स्वच्छ झाल्यानंतर आपलं मुख्य दार सुद्धा स्वच्छ तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. हळदी कुंकू ओलं करा आणि त्या मुख्य दारावर सुद्धा आपल्याला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आधीचं स्वस्तिक जरी असेल तरी पुसून टाका आणि छान स्वस्तिक काढायचंच आहे. दारात लहानशी रांगोळी काढा. पोळा सण आहे. आधीच्या काळी काय अजूनसुद्धा गावागावांमध्ये पोळा सण अगदी आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी चुकूनसुद्धा गाय असो, बैल असो, शेळी असो, चिमणी, पाखरं कुणाला इजा होणार नाही आपल्यामुळे, याची नक्की आपण काळजी घ्यायची आहे. आपल्या पतिदेवांना पण सांगा, मुलांना पण सांगा. या लहान लहान गोष्टी असतात, त्याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. म्हणून या दिवशी कोणाला आपल्यामुळे त्रास होईल असं वागू नका, घरात कटकट होईल असं वागू नका. हात दोन्ही हातांनीच टाळी वाजत असते. घरातील प्रत्येक व्यक्तीने ही काळजी घ्यायची आहे की आपल्या घरात अमावस्येला, दर्श अमावस्येला या दिवशी पाचवा श्रावणी सोमवार आहे. आपल्या घरात चुकून सुद्धा या दिवशी कटकट होणार नाही, शांतता राहील याची काळजी घ्यायची आहे. या दिवशी मातृदिन आहे. प्रत्येक आईला आनंद होईल असा क्षण आपल्याला तयार करायचा आहे. म्हणून मुलं असेल, पतिदेव असतील, त्यांनी घरातल्या महिलांचा मान राखा आणि त्यांना काहीतरी सरप्राईज दिलं तुम्ही तरीही चालेल. जास्त नाही पण त्या आनंदी होतील असं तरी काहीतरी या दिवशी नक्की करायचं आहे. तर या दिवशी उंबरठ्याचं पूजन झाल्यानंतर, आपल्या मुख्य दाराचं पूजन झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला घरात आपल्या देवी देवतांची सुद्धा छान पूजा करायची आहे. या दिवशी श्रावणातील पाचवा सोमवार आलेला आहे आणि श्रावणाच्या शेवटच्या सोमवारची शिवामूठ आहे सातू. तर तुम्हाला सातूची मूठ अर्पण करायची आहे. 3 वेळा ही मूठ अर्पण करायची आहे. या दिवशी झालं तर कुणा गरीबाला, खरंच ज्याला गरज आहे त्यांना तुम्ही 7 प्रकारचे धान्य किंवा 7 प्रकारची पीठं, आता 7 प्रकारची एवढी नसतील, बाजरी असेल, ज्वारी असेल, गहू असेल, तांदूळ असेल, 3-4 प्रकारचे पीठं जरी तुम्ही दळलेली दिली किंवा भाकरी पोळी जरी दान केली, खूप खूप फलदायी ठरणार आहे. बैल असेल, गाय असेल, या दिवशी काय करायचं, पुरणपोळीचा नैवेद्य तर आमच्या गावाकडं ह्या दिवशी पूर्ण पोळ्याला केलाच जातो, पण आता सगळीकडंच पुरणाचा नैवेद्य होणार नाही, कारण पुढं गणपती बाप्पांची पण आपण तयारी करत आहोत. घराघरात पुरणपोळी होत नसेल तर काय करायचं महिलांनो, एक ताजी चपाती घ्या, त्यावर छानसं साजूक तूप लावा, गुळाचा खडा ठेवा आणि आपल्या गाईला आपल्या हाताने ती चपाती चारायची आहे, खाऊ घालायची आहे. तिथं 10 रुपयाचा हिरवा चारा मिळत असेल गाईला खाऊ घालायला, अवश्य खाऊ घाला. किंवा आपण गव्हाच्या पिठाचे गोळेसुद्धा तिथं मिळतात, ते जरी तुम्ही विकत घेऊन खाऊ घातले तरीही चालेल. ती गोमाता सांभाळणारी व्यक्ती असेल, बाई असो पुरुष असो, त्यांना 10-20 रुपये दक्षिणा या दिवशी नक्की द्या. घरावरील जी काही इडापिडा असेल महिलांनो टळून जाईल. लहान सहान गोष्टी असतात पण बरंच काही देऊन जातात आपल्याला. या दिवशी घरात सुद्धा तुम्हाला 5 वस्तू टाकून पाणी शिंपडायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. थोडंसं मगाभर किंवा तांब्यात पाणी घ्या, एक कापराची वडी कांडून टाकायची आहे, थोडंसं खडं मीठ टाका, कापूर, खडं मीठ, हळद, गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल. गुलाबजल माता लक्ष्मीला खूप प्रसन्न करते. या घरात जर असं पाणी तुम्ही शिंपडलं तुमच्या घरात या दर्श अमावस्येला, पिठोरी अमावस्येला, माता लक्ष्मी तुमच्या घरात धावत धावत येणार आहे. म्हणून असं पाणी या 5 वस्तू टाकून संपूर्ण घरात, दारात, अंगणात, कान्या कोपऱ्यात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. उपाय करताना 4 दिवस नसेल याची काळजी घ्यायची आहे.
या दिवशी महादेवांना आपल्या घरात शिवपिंडी असेल, छान असा कच्च्या गाईच्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घाला. नंतर स्वच्छ पाण्याने या दिवशी तुम्हाला बेल फूल छान अशी विधिवत पूजा करा. शेवटचा श्रावणी सोमवार आलेला आहे, मग आपण पुढच्याच वर्षी श्रावण साजरा करणार आहोत. आपण तर दर सोमवारी वगैरे पूजा करतोच, पण श्रावणात अत्यंत महत्त्वाचे हे दिवस असतात, म्हणून महादेवांची घरात सुद्धा पूजा करा आणि महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा पूजा करायची आहे. या दिवशी महादेवांच्या मंदिरात गेलास तर तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे. फक्त नारळ तिथं अर्पण करा, फोडू वगैरे नका. तर आपल्याला एक नारळ अर्पण करायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जाताना थोडंसं पाणी, दूध, पंचामृत, चंदन, बेल, फूल, भस्म, तुमच्याकडे जे साहित्य असेल महादेवांना अर्पण करायला प्रसन्न करणारं साहित्य ते बरोबर घेऊन जायचं आहे आणि तिथं विधिवत पूजा करायची आहे. बेल, फूल, चंदन, भस्म अर्पण करा, पाणी अर्पण करा. पाण्याने अभिषेक केला तर महादेव खूप प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपल्याला बरोबर न्यायचा आहे तो म्हणजे एक दिवा. दिवा बरोबर घेऊन जा. अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, तेलाचा न्या, तुपाचा न्या, पण तिळाच्या तेलाचा नेला तर अत्यंत प्रभावी ठरेल. आणि नाहीच नेता आला तुम्हाला तुपाचा नेला, गाईच्या तुपाचा, गाईच्या तुपाच्या दिव्याला पण खूप महत्त्व असतं. आपल्या महादेवांच्या शिवपिंडीच्या बाजूला, सॉरी शिवपिंडीच्या बाजूला जिथं आपला म्हणजे कुणाचा हात लागणार नाही, तो दिवा पडझड होणार नाही, अशा ठिकाणी तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. आणि प्रज्वलित करताना तुमच्या मनाची इच्छा बोलून घ्या आणि मग प्रज्वलित करा. तिथं 2 मिनिटं शांत बसायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करा की माझ्या हातून श्रावण महिन्यात काही चुकभूल झाली असेल माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून, मी 5 श्रावणी सोमवार केलेले आहे, त्याचं आज उद्यापन करत आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य तिथं ठेवा किंवा फळं ठेवली तुम्ही तरीही चालेल. आज माझ्या पाची सोमवारचं उद्यापन सांगता केली आहे मी. माझ्या साध्या भोळ्या मनाने मी तुमचे 5 सोमवार श्रावणी सोमवार केलेले आहे, पूजन वगैरे शिवामूठ अर्पण केली आहे. महादेवा कबूल करा आणि माझ्या घरावरील इडापिडा दूर करा. माझ्या लेकराबाळांचं, माझ्या संपूर्ण कुटुंबाचं, संसाराचं कायम रक्षण करा आणि माझ्या घरात नेहमी सुख शांती नांदू द्या. असं बोलून मग तुम्हाला घरी यायचं आहे. म्हणजे तुमचे 5ही श्रावणी सोमवार सफळ संपूर्ण झालेले आहे आणि महादेवांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्ही घरी यायचं आहे. घरी येताना बरोबर आणायचं आहे ते म्हणजे आपण महादेवांना तीर्थ अर्पण केलेला म्हणजे जल अर्पण केलं, तेथील थोडंसं तीर्थ बरोबर घेऊन या. कधी पण आपला कलश असतो तो खाली घेऊन येऊ नका, तिथलं तीर्थ बरोबर घेऊन यायचं आहे आणि एक बेलाचं पानसुद्धा बरोबर घेऊन यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला श्रावणी सोमवारचा शेवटचा श्रावणी सोमवार अशा पद्धतीने करायचा आहे. पूजा वगैरे साध्या सोप्या पद्धतीने करा, पण महादेवांना प्रार्थना करायला चुकू नका, अवश्य प्रार्थना करा आणि मग घरी यायचं आहे. त्याचबरोबर बरेचसे आज आपल्याला ह्या शेवटच्या श्रावणी सोमवारला पिठोरी अमावस्येला बरेचसे उपायसुद्धा करायचे आहे. महिलांनो, दर अमावस्येला आपल्या घरावरून, मुलांवरून, पतिदेवांवरून ही एक गोष्ट उतरवून टाकायची आहे. ते म्हणजे आपल्याला 12 वाजेच्या आतच हा उपाय करायचा आहे. काय करायचं, अंघोळ वगैरे देवपूजा नीट विधिवत झाली की मग तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे, ताजा भात शिजवून घ्यायचा आहे आणि पिठोरी अमावस्येला मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. हातात थोडासा पत्रवाळीत किंवा एखाद्या वाटीत भात घ्यायचा आहे आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत नीट तो भात उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला जे बोलायचं ते बोलू शकता, इडापिडा जाऊ दे, मुलाबाळांची प्रगती होऊ दे, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ बोललात तरीही चालेल. भात मुलांवरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि बाहेर किंवा गच्चीवर कावळ्या चिमण्यांना खायला ठेवून द्यायचा आहे. उपाय करताना दुपारी 12च्या आत करा, म्हणजे तो संपूर्ण दुपार म्हणजे संध्याकाळच्या आत तो भात पक्षी खाऊन जाता आणि मुलांना लागलेली दृष्ट लगेच उतरून जाते. मूल एक असेल एक वेळा दृष्ट काढा, मुलं 2 वेळा असतील दोनदा वेगवेगळा भात घ्या आणि मुलांवरून तो भात ओवाळून टाकून द्यायचा आहे. एखाद्या झाडाखाली टाकला, फक्त कुणाचा पायाखाली येणार नाही. आपल्या मुलांची इडापिडा आपल्या दुसऱ्यांना द्यायची नाही आहे, म्हणून तो भात असू दे किंवा तुम्ही नारळ उतरवत असाल पण तो कोपऱ्यालाच टाका, कुणाच्याच पायाशी येणार नाही. मी बघितलंय अमावस्या पौर्णिमा असलं की 4 रस्ते असू दे किंवा रस्ता असू दे, आपल्या बिल्डिंगच्या खाली जरी उतरलं बरेचसे असे लोक नारळ टाकलेले असतात, तर असं करू नका. अमावस्या पौर्णिमा आहे, ही तिथीच असते नारळ उतरवण्याची, इडापिडा दूर करण्याची, दृष्ट काढण्याची, पण जर असं जपून करा. आपली इडापिडा दुसऱ्यांना देऊन आपली इडापिडा कधीच टळत नसते, म्हणून असे उतारे काढा, असे दृष्ट काढायचे आहे की ज्यांचा दुसऱ्यांचा पाय त्यावर पडणार नाही. कोपऱ्याला टाका, एखाद्या कोपऱ्याला टाकलं तरी काही हरकत नाही, इडापिडा दृष्ट उतरणारच आहे. दुसऱ्यांना इडापिडा देऊन आपली घरातली इडापिडा कधीच दूर होत नाही. म्हणून दृष्ट उतारे काढताना जर असं कोपऱ्याला टाकायचं आहे, खूप भर रस्त्यात लहान लेकरांचा पाय पडेल अशा ठिकाणी टाकू नका. तर तो भात उतरवून घ्यायचा आहे आणि तो बाहेर किंवा गच्चीवर ठेवून द्यायचा आहे. पतिदेवांची दृष्ट काढायची असेल त्याच पद्धतीने पतिदेवांना पूर्व पश्चिम उभं करा आणि त्यांच्यावरून सुद्धा डोक्यापासून पायापर्यंत हा भात उतरवून टाकायचा आहे. आता संध्याकाळी घरावरून एक नारळ तुम्हाला उतरवून टाकायचा आहे. तशाच पद्धतीने घड्याळाच्या दिशेने 7 वेळा अगदी वरच्या टोकापासून घराच्या जेवढा हात पोहोचेल तुमचा आणि खालपासून असा पूर्ण नीट ओवाळून घ्यायचा तो नारळ 7 वेळा आणि बाहेर एखाद्या डस्टबिनमध्ये टाका, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकू नका. तुमची गाडी वगैरे असेल आणि ॲक्सिडेंट वगैरे होत असतील तर तशाच पद्धतीने 7 वेळा नारळ या अमावस्येला नक्की हे उतारे करा, मी म्हणेल नक्की करा, दृष्ट लगेच उतरून जाईल. पिठोरी अमावस्या आहे, श्रावणातील अमावस्या आहे, मोठी अमावस्या आहे. अशाच पद्धतीने 2 नारळ या दिवशी घरी घेऊन यायचे आहे. 3 आणा, एक महादेवांच्या मंदिरात सुद्धा तुम्हाला तुमची 5 सोमवारची सांगता करायची आहे. जसं आपण पशुपती व्रत करतो आणि शेवटच्या पशुपती व्रताला एक नारळ अर्पण करत असतो, तर या सोमवारी सुद्धा 5व्या सोमवारी तुम्हाला एक नारळ महादेवांच्या मंदिरात फक्त अर्पण करायचं आहे. आणि घरावरून एक नारळ उतरवून टाका. एक आपल्या तुमची गाडी असू दे, 4 चाकी असू दे, 2 चाकी असू दे, सायकल असू दे मुलांची, एक नारळ अगदी लहान लहान घेतले नारळ चालेल आणि ते नारळ उतरवून टाकायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी 64 योगिनींची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. आपण जसा जिवतीचा कागद लावतो त्याच्या शेजारी जरी तुम्ही 64 योगिनी तुम्हाला कागद देवपूजा भांडार दुकानात मिळून जाईल. तुम्ही करत असाल त्यांची पूजा तर नक्की करा, नाही तर आपल्या कुलदेवीची तीच देवी आहे, नावं रूपं तिचे वेगवेगळे आहे, तिच्यातच सर्व 64 योगिनी वास करतात. म्हणून तुम्ही तुमच्या कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं आहे. छान विधिवत पूजा करा, अभिषेक करा आपल्या कुलदेवीचा आणि कुलदेवीला पायापासून डोक्यापर्यंत या दिवशी आपल्याला 21 वेळा 11 वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला जास्तीत जास्त करायचं 51 वेळा, 101 वेळा, तरी तुम्ही तशाच पद्धतीने पायापासून देवीच्या डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला मार्चन करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 7 धान्य एकत्र करा किंवा तुम्ही तांदूळ घेतले तरी चालेल, एखाद्या वाटीत अन्नपूर्णा ठेवायची आहे किंवा तुम्ही तामणात ठेवली तरीही चालेल. जसं आपण आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करतो तसंच पायापासून डोक्यापर्यंत तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहे आपल्या अन्नपूर्णा मातेला. या दिवशी गॅस ओट्याची सुद्धा पूजा करायची आहे. नक्की करा महिलांनो, छान असतात हे उपाय, आपल्या घरात सुख शांती घेऊन येतात, सकारात्मकता निर्माण करतात, आपल्या मुलाबाळांची प्रगती घेऊन येतात. हे उपाय घरात या दिवशी कसलीच म्हणजे विनाकारण कटकटी होतील, मांसाहार होईल, मद्यपान होईल, अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. आणि या दिवशी चुकून सुद्धा महिला असू दे, पुरुष दादा असू दे, माझे मुलं असू दे लहान, कुणाकडून काहीच घेऊन खाऊ नका. कुणी प्रसाद स्वरूप दिलं घे, तुम्हाला घ्यावंच लागलं घेऊन घ्या आणि घराबाहेर एखाद्या झाडाखाली टाकून दिलं तरी चालेल. खोबऱ्याचा प्रसाद असू दे किंवा पांढरा एखादा प्रसाद असू दे, पांढरे चणे असतात, खडी साखर, अशा गोष्टी कृपया या दिवशी कोणी घेऊ नका आणि तोंडात घेऊन खाऊ तर मुळीच नका. महिलांनो, मुलांना सुद्धा या गोष्टी समजावून द्यायच्या आहे, तुम्हाला नक्की या गोष्टी करायच्या आहे. या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा करायला महिलांनो विसरू नका. एखादी वेणी घेऊन या किंवा तुम्ही लाल रंगाचे फुलं आणले देवी आईसाठी तरीही चालेल. देवी आईला कुंकुमार्चन करा. दही भात असू दे किंवा काहीतरी गोडाधोडाचा एखादी खीर केली तुम्ही तांदळाची तरीही चालेल. तांदळाची करा, रव्याची करा, कसली खीर करा किंवा तुम्ही गोड भाताचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आपल्या देवघरात हा गोड भाताचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. आणि या दिवशी श्रावणी सोमवार सुद्धा आहे. जसा आपण दर सोमवारी उपवास करतो, व्रत करतो, प्रदोष काळी संध्याकाळी उपवास सोडतो, अगदी त्याच पद्धतीने सर्वांनी व्रत उपवास करायचा आहे आणि संध्याकाळीच आपण उपवास सोडायचा आहे. तुम्ही जर दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असाल तर दर सोमवारप्रमाणेच तुम्हाला या दिवशी सुद्धा उपवास तापास करून व्रत पूजा करून आपल्या महादेवांचा उपवास आपल्याला तुम्ही जेव्हा सोडत असाल तेव्हा त्याच पद्धतीने करायचा आहे. अमावस्या आहे मग हा सोमवार पकडले जाणार असं नाही, हा सोमवार सुद्धा आहे, पाचवा सोमवार आणि इतका सुंदर दिवस आहे. सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, पोळा आणि यात पाचवा सोमवार आलेला आहे. असा दिवस पुन्हा येणे नाही, म्हणून महादेवांची जेवढी सेवा होईल तेवढी करा. उलट या दिवशी जास्त केली जास्त फलदायी ठरणार आहे. काही काही म्हणताय हा सोमवार पकडले जाणार नाही, असं अजिबात नाही. मनात अशी शंका सुद्धा आणू नका. प्रत्येक दिवस हा देवांचा असतो. तुम्ही ज्या दिवशी देवांची भरपूर सेवा कराल तो दिवस तुमचा आहे आणि आपल्या देवी देवतांचाच आहे. म्हणून या दिवशी सुद्धा आपण एवढे उपाय तापाय करतो, मग महादेवांची सेवा करायला, पूजा करायला, उपवास करायला का बरं चुकायचं? आपण या दिवशी सुद्धा प्रत्येक सोमवारी जसा आपण श्रावणी सोमवार साजरा केला त्याच पद्धतीने करायचा आहे. पूजा, व्रत, वैकल्य, उपवास तापास त्याच पद्धतीने करायचं आहे. आता आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी कुंकुमार्चन करायला चुकू नका महिलांनो. त्याचबरोबर आता आपल्याला पितृदेवतांची, ज्या घरात पितृदेवता प्रसन्न असतात त्याच घरात आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात, प्रत्येक कामातील अडचणी दूर होतात, आपले देवी देवता, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. तर या दिवशी महिलांनो आपल्या पितृदेवतांची सुद्धा सेवा करायची आहे. मुलांवरनं भात उतरवून टाकणार आहात तसाच थोडासा भात शिजवायचा आहे आणि त्यावर थोडंसं दही टाकायचं, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची. हा सुद्धा उपाय तुम्हाला दुपारी 12 वाजेच्या आतच करायचा आहे. तो थोडासा दही भात घ्यायचा आणि आपल्या गच्चीवर पूर्वजांचं नाव घेऊन तो दही भात आपल्या गच्चीवर ठेवून यायचा आहे आणि त्यामुळे आपल्या पितृदेवतांना खूप शांतता मिळते, पितृदेवता खूप प्रसन्न राहतात. तुमच्याकडं पितृदेवतांचा, तुमच्या पितरांचा, पूर्वजांचा फोटो असेल, नीट पुसून घ्या, त्याला हार फुलं अर्पण करून एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा लावून द्या, फुलं अर्पण करा, नमस्कार करायचा आहे. काही चुकलं माकलं असेल आमच्याकडून, आमच्या सहकुटुंबाकडून माफ करा असं बोलून मी दही भाताचा नैवेद्य आज तुम्हाला ठेवत आहे, तो स्वीकार करा आणि आमच्या घरादारावर, आपल्या घरादारावर, कारण तुम्ही त्यांचेच लेकरं बाळं आहात, आपल्या घरादारावर, तुमच्या लेकरांवर, आम्हा सर्वांवर तुमची कृपा राहू द्या, प्रसन्न राहा आमच्यावर आणि आमच्या आयुष्यात मुलाबाळांच्या प्रगतीत भरपूर यश मिळू द्या असं बोलून आपल्याला पितृदेवतांना सुद्धा शांत प्रसन्न करायचं आहे. नक्की करा. माठ आता संध्याकाळी माठाजवळ महिलांनो एक दिवा न चुकता तेलाचा लावा, तुपाचा लावा, काही असा नियम नाही, एक दिवा तेलाचाच लावा. मी म्हणेल तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून माठाकडं, माठ प्रत्येकाकडंच असतो, नसेल घेऊन या आणि माठाजवळ, भरलेल्या माठाजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कायम तुमचे पितृदेवता तुमच्यावर प्रसन्न राहील, त्या घरात कशाला कमी पडणार नाही, प्रत्येक अडचणीवर तुम्हाला मार्ग मिळेल. कोणाच्या लग्नकार्यात अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, नोकरी लागत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, प्रत्येक गोष्टीवर मार्ग निघेल आणि प्रत्येक काम तुमचं यशस्वी होईल. म्हणून या पिठोरी अमावस्येला माठाजवळ दिवा लावायचा आहे, पितृदेवतांजवळ लावा, भाताचे हे उपाय करा, महादेवांची भरभरून सेवा करायची आहे आपल्याला या दिवशी. आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करा, वेणी अर्पण करा, फुलं अर्पण करायचं आहे, गोड आपल्याला दही भात किंवा एखाद्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, भरभरून सेवा करा. पिंपळाच्या झाडाला सुद्धा या दिवशी पाणी अर्पण करा, पाण्यात थोडंसं दूध टाकलं तुम्ही आणि ते दूध आणि पाणी आपल्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. एखादा दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. तुम्ही हनुमान मंदिरात गेला किंवा मारुती मंदिरात गेला, तिथं सुद्धा एखादा दिवा प्रज्वलित केला तर अतिशय सुंदर अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. इतका छान दिवस आहे, पिठोरी अमावस्या आहे, मातृ दिवस आहे. या दिवशी महिलांचा मान राखा. ज्या घरात महिलांचा मान राखला जातो त्याच घरात सदैव कुलदेवी आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहते.
ज्या घरातली लक्ष्मी हसती खेळती आणि आनंददायी राहते त्या घरात कशाला कमी पडू देत नाही माता लक्ष्मी. म्हणून सर्वांनी हा नियम अति कायम हा लक्षात ठेवायचा आहे नियम की आपल्या घरातली लक्ष्मी, आपल्या घरातली लेकी कायम हसत्या खेळत्या राहिल्या पाहिजे, त्या घरात कशाला कमी राहत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.